अलिबाग नगरपरिषद निवडणूक नाईक घराण्याची पाचव्या टर्मसाठी तयारी. रायगड जिल्ह्यातील 10 नगर परिषदेंच्या निवडणुका जाहीर झाल्या असून त्यात सर्वात प्रतिष्ठेची मानली जाणारी अलिबाग नगरपरिषद निवडणूक ही आहे. अलिबाग नगर परिषदेवर गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी कामगार पक्षाचे वर्चस्व कायम आहे. यावेळी शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीच्या माध्यमातून मैदानात उतरला असून आघाडी विरुद्ध महायुती असा रंगतदार सामना अलिबागमध्ये पाहायला मिळणार आहे. आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या अक्षया प्रशांत नाईक यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अक्षया नाईक या माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांच्या कन्या असून नाईक घराण्याचे अलिबाग नगर परिषदेत सलग 5 टर्मपासून वर्चस्व कायम आहे. उमेदवारी मिळाल्यानंतर अक्षया नाईक यांनी आमच्या प्रतिनिधीशी विशेष संवाद साधला आहे.
नगराध्यक्ष पदासाठी आपलं नाव शेतकरी कामगार पक्षातर्फे घोषित झालेलं आहे. एकंदरीत काय सांगाल?
नमस्कार, मी अक्षया नमिता प्रशांत नाईक. माझं नाव महाविकास आघाडीमधनं नगराध्यक्ष पदासाठी आलेलं आहे. अलिबागकरांनी आणि पक्षांनी मला खूप माझ्यावर विश्वास ठेवून मला हे दिलेलं आहे तिकीट. मी तेच पुढे घेऊन जाईन आणि दर अलिबागकरांचा आणि पक्षाचं नाव पुढे नेईन आणि त्यांना सर्वांना माझ्यावर गर्व होईल हीच माझी अपेक्षा आहे.
काही ध्येय धोरणं आपण अवलंबलेले आहेत का पुढे आगामी निवडणुकीसाठी?
माझ्यासाठी अलिबाग स्वच्छ करणं, सुंदर ठेवणं हेच सर्वात मोठं आहे आणि अलिबागला अशा स्टेजवर पोहोचवणं की जगात सगळीकडे अलिबाग कळून येईल की किती साफ सिटी आहे आणि किती फेमस आहे बीचेस वगैरे साठी. आणि मला अलिबागमध्ये जेवढा विकास होऊ शकेल तेवढं करायचं आहे. मला अलिबागला स्मार्ट सिटी बनवायचं आहे. जे काय आमचे इश्यूज आहेत, आता आमचं पार्किंगचे इश्यूज येतात, थोडे रस्त्यांचे येतात, ते सगळे सॉर्ट करायचे आहेत. बीचवरती देखील क्लिनलीनेसचे येतात, ते पण मी आता पुढच्या आता 5 वर्षात सगळे सॉर्ट करेन.
एवढ्या कमी वेळामध्ये मॅडम तुम्हाला उमेदवारी ही मिळालेली आहे, एकंदरीत काय वाटतंय?
मी माझं नशीब समजू शकते ह्याच्याबद्दल आणि अलिबागकरांचा आणि माझ्या आईबाबांचा आशीर्वाद समजू शकते माझ्यावर, ज्याच्यामुळे मला हे भेटलेलं आहे. मी लहानपणापासून पॉलिटिक्सच बघत आलेली आहे, म्हणून त्यांनाही माझ्यावर तेवढा विश्वास आहे की ही करेल मुलगी पुढे जाऊन आणि मला तो विश्वास त्यांचा खरा ठरवायचा आहे.
धन्यवाद.